बडनेरा नवी वस्तीत राजरोसपणे चालू आहे वरली मटक्याचा व्यवसाय. काही दिवसांपूर्वी सिटी न्यूजने या बाबतीत वृत्त लावले होते. त्यानंतर पोलिसांनी या त्या ठिकाणी जाऊन तात्पुरती कारवाई केली होती. तसेच नवीन पोलीस आयुक्त यांनी पदभार सांभाळल्यानंतर या वरली मटक्यावर कारवाई सुद्धा करण्यात आली. मात्र त्यानंतर हा व्यवसाय या ठिकाणाहून तस की मस नव्हता उघडपणे बडनेरा शहरातील आठवडी बाजार नवी वस्ती या परिसरात सुरू आहे. आमच्याकडे या वरली मटकेचे फुटेज प्राप्त झाले. गुप्त बातमीदाराकडनं मिळालेल्या माहितीनुसार या संदर्भात पोलिसांना स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या. तक्रारी केल्यानंतरही पोलीस स्टेशनमधून वरली मटका व्यावसायिकांना एक फोन येतो. फोनच्या थोड्या वेळानंतर पोलीस कर्मचारी या ठिकाणी येतात. ठरल्याप्रमाणे चार लोकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात येतो. या चार लोकांना घेऊन जाऊन पोलीस स्टेशनमधील औपचारिकता पूर्ण करतात आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर त्यांना सोडून दिलं जातं. या दहा पंधरा मिनिटानंतर परत हा वरली मटक्याचा व्यवसाय इथे थाटला जातो आणि उघडपणे सुरू राहतो. गुन्हेगारी विश्वात सध्या महाराष्ट्रात अमरावती हॉटस्पॉट आहे. अमरावती शहरात गुन्हेगारीची जाळे व्यापत चालले आहे. त्यामध्ये जुगार, वरली मटका, सट्टा यासारखे अवैध व्यवसाय महत्त्व करून चालतात. पोलीस प्रशासनाला याबाबतीत वारंवार सूचना देऊन, माहिती देऊन ही औपचारिक कारवाई पोलिसांकडून करण्यात येते. मात्र त्यानंतर राजरोसपणे आणि उघडपणे हे व्यवसाय सध्या शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. नवीन पोलीस आयुक्तांनी पदभार सांभाळताच गुटखा आणि वरली मटकांवर धडक छापे टाकले. यामुळे या नवीन पोलीस आयुक्तांशी स्थानिकांच्या अपेक्षा वाढल्या. आता अमरावती हा गुन्हेगारीवर वचक मिळवण्यात यशस्वी होईल असं वाटू लागलं. मात्र खुलेआम दिवसाढवळा पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या होते, जिथे पोलीस स्वतः सुरक्षित नाही तर शहराची आणि जिल्ह्याची सुरक्षितता कोणाच्या भरोशावर आहे? या खुलेआम सुरू असलेल्या वरली मटक्यावर पोलिसांकडनं आता काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे राहील की नेहमीप्रमाणेच औपचारिक कारवाई करून पुन्हा हा व्यवसाय राजरोसपणे सुरू राहणार की अमरावतीला वरली मटका आणि सट्टापासून मुक्त करण्यासाठी ठोस पावले पोलीस प्रशासनाकडनं उचलले जाणार, हे आता पाहणे महत्त्वाचे ठरेल.